म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे रामचंद्रबद्दल अमात्य कोण होते बाजी प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रहू नसते तुझं महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला सांगू का, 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 का? का, का ते सांगाल चोवीस सांगाल चोवीस सांगाल का उद्या कोणी का तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला माहिती काय बोलला लोकांना का? तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या ते ते hmm. या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या चिवतिया माधर चोत हॅलो तुझ्या चोदा साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना नच तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव येऊन मारेल मादर तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशुचं गाडीत घुसतील माघर सुधा लक्षात ठेव लक्ष तुला तिथे मारेल बघ परशुराम की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही साहे मागर चोद लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो शक्थे तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची गुलगी आहे म्हणून मादर सुद्धा तुम्ही लोक काले होराम करून सांगितलं तू तुझे काय बोल पावसाळीचे हो आणि काय करता अरे मूर्ताला इतिहास काय कोणता इतिहास काय तुमच्या घरातील माईल मादर सुद्धा तू जास्त करू नको ये ब्राह्मणामध्ये ज्या बोलशी जा ठेवित येत चल हा तुझा फायनल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील ना ब्राह्मणाच्या जाहीर काय तुला सांगतो कोण आणि कुठली काय असली उडवत आहे संभाजी राजाने अरे संभाजी हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा तुझ्या पायी देऊन मारलं संभाजी राजा आमच्या तुझ्या अन्नाजी दत्ताला तुझी लायकी कळते भेटू खोर काय भेटूस ओके सांगतो तू हरम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतो तुझ्या पेशव्यांचे लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवत्या ब्रिटिशांचा इतिहास ते वाच पाहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली होती मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना कोण ब्राह्मण होता का खोरा हे बघे लय आहे ते नागपूर मध्ये तुझ्या मायाची साले हरामखोर ऐ भाई तुला तुझे शिभे दिलंस की नाही ते जास्त शिभे मी देऊ शकतोय काय माझ्यावती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई भरणा शिभे देईचे काय संस्कार आहे तुझे दांभराकडे तुम्ही ये मोठे झाले बोंसळीच हो ऐ शाने तू जा मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता